न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
राज्याचे माजी महसूल मंत्री, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषदेचे समाज कल्याण समितीचे माजी सभापती राजेंद्र वाघमारे मित्रमंडळातर्फे काल येथील शंभूक वसतिगृह मधील मुलांना ड्रायफ्रूट आणि केळी मिठाईचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरुण पाटील नाईक हे होते. तर यावेळी काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघमारे, अल्पसंख्याक काँग्रेस पक्षाच्या राज्य शाखेचे उपाध्यक्ष अभिजित लुनिया, नेवासा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब पठारे, ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण, मातृपितृ प्रतिष्ठानचे अध्यक्ष उत्तम शेलार, काँग्रेस मायनॉरिटी सेलचे दीपक कदम, किशोर कांबळे, भैया शहा, एकनाथ आव्हाड आदी उपस्थित होते. प्रारंभी शंभूक वसतिगृहाचे अधीक्षक अशोक दिवे यांनी वसतिगृहाची सविस्तर माहिती दिली. यावेळी बोलताना सर्वश्री अभिजित लुनिया, सलीम खान पठाण, अण्णासाहेब पठारे, राजेंद्र वाघमारे आदींनी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात म्हणजे सुसंस्कृत विचारांचं सुसंस्कृत नेतृत्व असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाने राज्यात मोठी वाटचाल केली आहे. तसेच संगमनेर तालुक्यातील सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांनी तालुक्याचा विचार केला आहे आणि जिल्ह्याचे नेतृत्व देखील केले आहे, असे सांगून राजकीय क्षेत्रामध्ये बाळासाहेब थोरात म्हणजे एक आदर्श आहेत असा गौरवोल्लेख यावेळी केला. सर्व मान्यवरांच्या हस्ते वसतिगृहातील मुलांना मिठाई वाटप करण्यात आले. सर्व उपस्थित यांचा यथोचित गौरव करण्यात आला. शेवटी उत्तम शेलार यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धार्थ दिवे आणि त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर साठी दीपक कदम, shrirampur.